राज्यात काही ठिकाणी पूर्वमोसमी पावसानं हजेरी लावलेली असून हवामान खात्यानं पुढील काही दिवसांसाठी पावसाचा, वादळी वाऱ्यांचा आणि गारपिटीचा इशारा दिलाय. विशेषतः नाशिक व सातारा जिल्ह्यात जोरदार पावसासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबतच पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक भागांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार कोकण किनारपट्टीवर चक्राकार वाऱ्यांचा प्रभाव दिसून येतोय, ज्यामुळे राज्यातील अनेक भागात हवामानात झपाट्यानं बदल होत आहेत. यामुळे पावसाचं वातावरण तयार झालेलं असून काही ठिकाणी गडगडाटासह सरी देखील कोसळत आहेत. आज 15 मे रोजी नाशिक आणि सातारा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. काही भागात गारपीट होण्याचा इशारा देखील हवामान विभागानं दिलाय. पुणे व अहिल्यानगर जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट तर इतर भागांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आता कोणकोणत्या भागात पावसाची लक्षणं आहेत ते देखील आपण पाहूयात. राज्यात याआधी रत्नागिरी, रायगड, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, धाराशिव आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद झाली आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेले, तर इतर अनेक जिल्ह्यात उष्णतेची तीव्र लाट कायम आहे. यंदा मान्सून अंदमान बेटांमध्ये 8 ते 10 दिवस आधी दाखल झालाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सून 25 ते 27 मे दरम्यान केरळमध्ये तर 2 जूनच्या सुमारास महाराष्ट्रात पोहोचण्याची शक्यता आहे. मान्सूनची सुरुवात तळ कोकणातून होऊन नंतर राज्यभर विस्तारेल. हवामान विभागानं सांगितल्याप्रमाणे 6 ते 15 जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होईल. पूर्वमोसमी पाऊस आणि वादळी वाऱ्यांच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी पुढील खबरदारी घेणं आवश्यक आहे, जसं की फळबागातील झाडांची छाटणी करून योग्य आधार द्या, जेणेकरून वाऱ्यानं झाडं पडणार नाही. लहान झाडांना दोरी किंवा बांबूच्या साहाय्यानं आधार द्या, त्यामुळे नुकसान टाळता येईल. पावसाळ्यापूर्वीचे हवामान बदल शेतकऱ्यांसाठी संधी आणि संकट दोन्हीही घेऊन येत आहेत. योग्य वेळी तयारी केल्यास संभाव्य नुकसान टाळता येईल.